काँग्रेस नेते आमदार प्रज्ञा सातव या सध्या फारच चर्चेत आहेत, पण त्यांच्याबद्दल काही अमेझिंग फॅक्ट्स तुम्हाला माहीत नसतील, तर तेच आपण आज या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊयात. डॉक्टर प्रज्ञा सातव यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे शहात्तर रोजी झाला. डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुणे विद्यापीठातून एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण केले. प्रज्ञा सातव या दिवंगत काँग्रेस नेते राजीव सातव यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर त्या सध्या काँग्रेसच्या विधान परिषदेच्या एकमेव महिला आमदार आहेत. डॉक्टर प्रज्ञा सातव या काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री रजनी सातव यांच्या सुनबाई आहेत. प्रज्ञा सातव यांचा दोन हजार दोन साली राजीव सातव यांच्याशी विवाह झाला. त्यांना पुष्कराज तसेच युराज्ञी अशी दोन मुलं आहेत. प्रज्ञा सातव या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्षही राहिले. राजीव सातव यांच्या निधनानंतर त्या राजकारणात सक्रिय झाल्या, तेव्हा त्यांना काँग्रेसने या पदाची जबाबदारी दिली. काँग्रेस नेते शरद रणपिसे यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर प्रज्ञा सातव या पहिल्यांदा बिनविरोधी निवडून गेल्या. नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत प्रज्ञा सातव या पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाल्या. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maxwoman या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.